कंबाईन परीक्षेचा अभ्यास करताना पहिल्या अटेम्प्टमध्ये ही एक्झाम क्रॅक करता येते? यस, डेफिनेटली करता येते. पण त्यासाठी एक महत्वाचा मुद्दा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. पीवायक्यूचं अनालिसिस जबरदस्त करा. आता पीवायक्यू अनालिसिस म्हणजे काय? क्वेश्चन पेपर पाठीमागच्या बघायच्या, त्यामध्ये समजून घ्यायचं विषयानुसार कोणत्या टॉपिकवर प्रश्न आहे, त्या टॉपिकवर काय डेप्थ पर्यंत प्रश्न येतात, तो टॉपिक अभ्यासत असताना कोणत्या डेप्थ पर्यंत अभ्यास करायचा, पीवायक्यू मध्ये प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे, जोडा लावायचे प्रश्न आहे का, चूक की बरोबरचे प्रश्न आहे का, अयोग्य विधान ओळखण्याचे प्रश्न आहे का, अशा प्रकारचे प्रश्न एकदा बघून ठेवा. हा सगळा पीवायक्यूचा अनालिसिसचा मुद्दा आहे. आपण थोडक्यात पोस्टमॉर्टम म्हणजे तो विषय तुम्हाला त्या डेप्थ पर्यंत वाचायचा हे कोण सांगू शकतं? पीवायक्यू. त्या विषयात त्या टॉपिकवर प्रश्न कसे विचारले जातील हे कोण सांगेल तुम्हाला? तर एक्झामिनरची मानसिकता म्हणजे तो पेपर कसा आलाय त्याच्यावर. पीवायक्यूचा अनालिसिस खूप महत्वाचं आहे. ते जर तुम्ही प्रॉपर केलं ना, त्या अटेम्प्टमध्ये सुद्धा ही एक्झाम तुम्ही क्रॅक.